महाराष्ट्रातला मराठी माणूस कसा नामशेष केला जाईल किंवा कसं त्याला इथून घालवलं जाईल, महाराष्ट्रातनं कमी केलं जाईल, महाराष्ट्रातल्या शहरांमधून कमी केलं जाईल, त्याचं उदाहरण दाखवण्यासाठी आज मी या ठिकाणी आलो आहे. मी उभा आहे भाईंदर पश्चिमला. भाईंदर पश्चिमला माझ्या पाठी तुम्ही बघत असाल तर स्कायलाईन नावाची इमारत आहे. ही इमारत, या इमारतीत मी माझ्या काही सहकाऱ्यांसोबत गेलो होतो इथे फ्लॅट घेण्यासाठी. इथे कसं काय आहे, काय कोटेशन आहे, किंवा इत्थंभूत त्याची माहिती घेण्यासाठी गेलो होतो. तिथे गेल्यानंतर असं कळतं की इथे मराठी माणसाला फ्लॅट नाही मिळणार. का तर इथे फक्त व्हेज लोकांना इथे फ्लॅट मिळणार, नॉनव्हेज खाणाऱ्यांना इथे फ्लॅट मिळणार नाही. कुठे तर महाराष्ट्रात. महाराष्ट्रात कुठे? मीरा भाईंदरला. म्हणजे मीरा भाईंदरला जर ही अवस्था असेल तर त्यांना आणखी मी प्रश्न विचारले की असं नेमकं का, आम्ही तुमच्या सिनियरशी बोलू का, बिल्डरशी बोलू का? तर त्याचं असं म्हणणं आहे, इकडच्या रिप्रेझेंटेटिव्हचं असं म्हणणं आहे की बिल्डरच मुळात जैन आहे, तर तो जैन बिल्डर आहे म्हणून हा जैन लोकांसाठी सोसायटी उभी केली, जैन मंदिर तिकडे आतमध्ये उभं करायचं आणि आपल्याच लोकांना डांबायचं. आणि इकडचे आमदारसुद्धा योगायोगाने जैन आहेत, तर ते योगायोगाने जैन नाही आहेत. कुठेतरी या भाईंदर वेस्टमध्ये या सगळ्या जे काही बिल्डर लॉबी या सगळ्यांच्या पाठीशी हे आमदार उभे आहेत, हे भाजपचे आमदार उभे आहेत आणि हे सगळे मिळून कुठे ना कुठे स्वतःची वोट बँक जमा करायची, लोकांना स्वतःच्या इथे आणायचं आणि मराठी माणसाला इथून नामशेष करायचा कुठेतरी हा डाव आहे. आणि या संपूर्ण डावाला कुठे ना कुठे मागच्या 10-15 वर्षापासून याला कुठेतरी खतपाणी मिळण्याचं काम झालं आहे. आणि 10-15 वर्ष ही कोणाची आहेत? अर्थात भाजपची आहेत. आणि या भाजपच्या सत्तेमध्येच हा असा कुठेतरी कुटील डाव आखला जातो की मराठी माणसाला भाईंदरमध्येच, म्हणजे त्याच्याच शहरामध्ये, त्याच्याच महाराष्ट्रामध्ये नॉनव्हेज खाण्यापासून मनाई, तो नॉनव्हेज खातो म्हणून त्याला एखादा फ्लॅट नाकारला जातो. यापेक्षा आणखी वाईट काही घडू शकत नाही. मात्र युवक काँग्रेस पूर्णपणे संपूर्ण ताकदीने इशारा देतोय की जर तुम्हाला कुठेही भाईंदर वेस्ट असो किंवा संपूर्ण महाराष्ट्रात जिथे कुठे मराठी माणसाला फ्लॅट नाकारला जाईल किंवा कुठे त्याच्यावरती अत्याचार केला जाईल, तिथे युवक काँग्रेसशी त्यांनी संपर्क साधावा. युवक काँग्रेस संपूर्ण ताकदीने त्याच्यासोबत उभी आहे.